तांदळाचे उकडीचे मोदक करताना बऱ्याचदा ही अशी इतकी छान पातळ पारी हाताने करणं शक्य होत नाही किंवा जमत नाही. त्याचबरोबर भरपूर पाकळ्या असलेले कळीदार मोदकसुद्धा बनवता येत नाही. या सगळ्यांचं प्रमुख कारण आहे ही अशी मऊसूत उकड. जर व्यवस्थित झाली असेल तर मात्र तुम्ही पातळ पारा तयार करू शकता, भरपूर पाकळ्यांचे कळीदार मोदक तयार करू शकता. जरासुद्धा तांदळाच्या पिठीचा वापर न करता ही अशी इतकी छान मऊसूद उकड कशी तयार करायची, त्यापासून हे असे भरपूर पाकळ्या असलेले कळीदार मोदक कसे तयार करायचे आणि ह्या कड्या पाडण्याची साधी सोपी पद्धत सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, मी Kamal, Kamal kitchen and DIY मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत. आता सर्वप्रथम आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊ. मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा खसखस छान भाजून घेत आहे. खसखस भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, खसखस पटकन भाजून होते, त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे खसखसला. थोडीशी भाजून झाली की आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप विरघळलं की त्यामध्येच आपल्याला एक वाटी ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जेवढं खोबरं आहे त्याच्याच अर्धे वाटी आपल्याला बारीक चिरलेला गूळसुद्धा आपल्याला घालायचा आहे. आता आधी आपण थोडंसं हे खोबरं भाजून घेऊ तुपावर. तुम्हाला जर ड्रायफ्रूट घालायचे असतील तर ओल्या नारळाचा चव घालण्याआधी तुम्ही आधी या तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले भाजून घ्यायचे, छान तुपामध्ये तळून घ्यायचे. त्याच्यानंतर यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. आता मी ड्रायफ्रूट घातले नाही, त्यामुळे मी डायरेक्ट यामध्ये ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. ज्या वाटीने आपण ओल्या नारळाचा चव घातला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी इतका आपल्याला गूळ घालायचा आहे, बारीक चिरलेला. गूळ हळूहळू विरघळायला लागेल तसं तसं बघा आपलं सारण मस्त बनवून तयार झालं आहे. गूळ छान मिक्स झाला आहे. गुळाला पाणी सुटतं, ते सर्व आटलं पाहिजे. छान असं आपलं सारण तयार झालं पाहिजे. आपल्याला गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. गूळ पूर्णपणे या सारणामध्ये विरघळून गेला आहे, त्यामुळे मस्त आपलं हे सारण तयार झालं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही हाय करायची नाही.
आता आपलं हे सारण तयार झालं. जे आपण खसखस भाजून घेतली होती तेच यामध्ये आपण घालून घ्यायची आणि परत एकदा हे परतून घ्यायचं आहे. खसखस पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. आपलं मोदकाचं सारण हे रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. शक्यतोवर इंद्रायणी तांदूळच मोदकासाठी वापरायचा, कारण ते सुवासिक असतात. आता हे तांदूळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आयत्या वेळी कधीतरी मोदक बनवण्यासाठी बेत होतं. घरीसुद्धा आपण तांदूळ भिजत घालून कधीही मोदक तयार करायचे असेल तर करू शकतो. तांदूळ स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे. त्यामध्ये पुरेसं पाणी घालून हे आपल्याला 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. आता मी यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 तास भिजू. साधारण 4 तासानंतर बघा हे तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत. आधीपेक्षा सुद्धा छान असे पांढरे शुभ्र असे झाले आहेत. तांदळामध्ये सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे सगळे तांदूळ आता मिक्सरच्या जारमध्ये घालून आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. हे छान असं मी बारीक वाटून घेतलं आहे मिक्सरला. आपल्याला एवढंच बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या चाळणीने सुद्धा हे गाळून घेऊ शकता. त्यामध्ये जास्त जर एखादा कण वगैरे राहिला असेल तर निघून जातो. आता एक आपण कढई घ्यायची, जाळतळाची कढई घ्यायची किंवा एक नॉनस्टिकची कढई घ्यायची. त्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पूर्ण जे पीठ आहे लागलेलं मिक्सरच्या भांड्याला तांदळाचं ते आपण काढून घेऊ. चांगलं विसळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व लागलेलं पीठ निघून जातं. आता हे बघा आपण एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी मस्त असं गंधासारखं दळलं होतं. पण जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही हे पीठ गाळणीने गाळून घेतलं तरीही चालतं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा घालू शकता. एकदा हे सर्व मिश्रून घ्यायचं. तेल घातल्यामुळे उकड आपली छान तयार होते. आता ही मी नॉनस्टिक कढई घेतली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. हाय फ्लेम अजिबात ठेवायची नाही, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता आहे. हळूहळू हे मिश्रण घट्टसर व्हायला लागलं आहे. तळापासून सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर तळाशी पीठ करपू शकतं. हे असं फिरवत राहिलं की याचा हळूहळू असा हा गोळा तयार होतो. पीठ ना थोडंसं आपलं हे ट्रान्सपरंट तयार होतं.
हे आपल्याला खूप हलवत राहायचं आहे सारखंच, म्हणजे खाली हे तळाशी चिकटणार नाही. बघा, हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. अगदी 10 मिनिटात आपली उकड तयार होते. तळापासून अगदी आपल्याला हे हलवत राहायचं आहे, तळाला ते पटकन चिकटलं जातं. याचा हळूहळू असा हा गोळा तयार होतो. पीठ ना थोडंसं ट्रान्सपरंट दिसायला लागतं. छान असं हे पीठ भिजून आलेलं आहे. पूर्ण ही कढई सोडायला लागतं. छान असा गोळा तयार होतो. हा असा छान गोळा तयार व्हायला पाहिजे. याला तळापासून हलवणं फार गरजेचं आहे, कारण व्यवस्थित हलवलं नाही तर उकड छान होणार नाही. साधारण 2-3 मिनिटातच आताच उकड मस्त अशी बनवून तयार होते. छान आपली उकड तयार झाली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. झाकण ठेवून द्यायचं. आता 10 मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आहे. आपण मोदकाची जी उकड तयार केली होती ती मळून घेऊया. आता ही उकड कोमट झालेली आहे. ही उकड ना गरम गरम मळायलाच पाहिजे असं अजिबात नाही. अगदी लोण्यासारखी उकड तयार झाली आहे. अजिबात हाताला चिकटत नाही. अशी छान मस्त लोण्यासारखी आपली उकड अर्ध्या मिनिटामध्येच मळून तयार झाली आहे. फार वेळसुद्धा लागत नाही. ही आपली उकड बनवून तयार झाली आहे. आता आपण त्यावर मस्त पाव चमचा एवढं साजूक तूप घालून घ्यायचं. आणि परत एकदा आपण ही मळून घेऊयात. आणखीन छान अशी सुवासिक आपली उकड तयार होते. पहा, ही उकड छान मऊ लुसलुशीत अशी झाली आहे. मी मळते, त्यावरून तुम्हाला लक्षात येतच असेल आपली उकड बनवून तयार झाली आहे. आता आपण याच्या गोळे तयार करून घेऊया. फार वेळसुद्धा ही उकड मळायला लागत नाही, त्यामुळे तुम्ही एकदा तरी तांदळाची पिठी न वापरता हे तांदूळ वापरून उकड नक्की तयार करून बघा. तुम्ही पुन्हा कधीही तांदळाच्या पिठीची उकड तयार करणार नाही. याला तेलाचं एक बोट लावून तुम्हाला हे दाखवते. याच्या मी आता लाठ्या किंवा गोळे जे बोलतात ते मी तयार करून घेते. आता ही अशी लाठी तयार करून घ्यायची. तुम्ही बोटाला तेल पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. तेल पाण्याचा हात लावून आपल्याला हे छान असे दोन आपली मधली बोटं आहेत, अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये दाब द्यायचा आणि बाजूच्या तुम्ही बघू शकता याला कुठेही तडा गेलेला नाही. अंगठ्यामध्ये ठेवून आपण बाजूच्या बोटांनी बाहेर खेचल्यासारखं करून घ्यायचं आहे. आपल्याला मध्येही थोडं जाड ठेवायचं आहे. आता आपलं पहिलं बोट असतं ना ते मध्ये ठेवायचं आणि मधलं बोट आणि अंगठा याच्या साहाय्याने हे असं चिमटी पकडल्यासारखं करायचं आहे. आणि बघा अगदी वरपर्यंत करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूपासून ती अशी पाकळी तयार करून जेवढ्या पाकळ्या छान तयार होतात अगदी जवळजवळ ह्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. अगदी खालपर्यंत आपल्याला ती पाकळी न्यायची आहे वरपासून करत. साधारण 14 ते 15 अशा पाकळ्या तयार होतात. पूर्ण पाकळ्या तयार करून झाल्या आहेत. आता यामध्ये सुद्धा आता भरपूर असं सारण घालून घ्यायचं आहे आपल्याला. सारण भरून झालं की ह्या सर्व पाकळ्या आपल्याला एकत्रित करत प्रयत्न करायचा एकत्रित आणण्याचा. जेवढा आपण जास्त सारण भरू तेवढा हा मोदक खूप छान होतो, तो खायलासुद्धा छान लागतो. आता हे सर्व बोटाच्या साहाय्याने सर्व पाकळ्या एकत्रित करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि वर खेचल्यासारखं करायचं आहे. आपला मोदक तयार झाला आहे. असा कळीदार मोदक बनवून तयार झाला आहे. हा मोदक न फाटता न तुटता तयार झाला आहे, कारण आपली उकड जी आहे ती अगदी मऊसूत तयार झाली आहे. या पद्धतीने उकड तयार केल्यामुळे मोदक अतिशय छान तयार होतो. आपल्या मोदकाला कळ्यासुद्धा छान पडलेल्या आहेत. जर दाबल्यासारख्या झाल्या तर कळ्या ह्या आपण अंगठ्याच्या साहाय्याने किंवा बोटाच्या साहाय्याने छान व्यवस्थित करून घ्यायच्या. आता एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचा. दुसऱ्या पद्धतीने आपण मोदक कसा तयार करायचा ते बघूयात. हाताने पारी तयार करता येत नसेल तर लाटण्याने आपण पुरी तयार करतो तशी पारी लाटून घ्यायची. या पद्धतीने केली पाहिजे. काय होतं अजिबात ज्यांना बोटाने पारी तयार करता येत नाही त्यांच्यासाठी सोयीचं होतं. बघा छान अशी आपली पारी बनवून तयार झाली आहे. ज्या कडा असतात ना त्या थोड्याशा पातळ करायच्या आणि मधला भाग आहे ना तो थोडासा जाडसर ठेवायचा आहे. अशी साधारण मोठ्या पुरी एवढी आपल्याला पारी बनवून तयार करायची आहे. आज आपण कळ्या पाडण्याची वेगळी पद्धत पाहणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला सहज बनवता येतील. ही जी आपण साडीला किंवा ओढणीला मिऱ्या पाडतो ना तसं करत जायचं आहे. अगदी सहज पाकळ्या पाडता येतात. तुम्ही कधी जवळजवळ पाकळ्या पाडाल तेवढं तुमचा मोदक छान असा कळीदार दिसेल. फक्त आपल्याला ही अशी दुमड घालायची आहे, अजिबात बोटाने पाकळ्या तयार करायच्या नाहीत, कारण बऱ्याचदा काय होतं, नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने पाकळ्या करतो ना, त्या पाकळ्या सर्वांनाच काही व्यवस्थित जमत नाही. ह्या अशा पद्धतीने पाकळ्या केल्या तर हे छान तयार होतात. आता यामध्ये भरपूर असं सारण घालून घ्यायचं आणि आपल्याला ह्या अगदी छान भरभरून सारण भरायचं, म्हणजे मोदक खायला छान लागतो. आणि मग आपण नेहमीप्रमाणे मोदक करतो ना, तसं सर्व पाकळ्या एका बाजूने दाबून घेतल्या आहेत आणि जवळ आणल्या आहेत. हळूहळू सर्व पाकळ्या एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा आणि मग या पद्धतीने आपला हा मोदक तयार झाला आहे. बघा, जरी आपण दुमड घालून जरी पाकळ्या तयार केल्या तरीसुद्धा छान असा आपला कळीदार मोदक तयार झाला आहे. साच्याचा सुद्धा आपण वापर केलेला नाही. अतिशय छान असा आपला मोदक छान तयार झालेला आहे. आता आपण मोदक वाफवून घ्यायचे आहेत. मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी वाफवून घेतलं आहे. आता मी एक चाळण घेते, त्यामध्ये मी तुपाचा हात लावून घेतला आहे. यामध्येच आपल्याला सगळे मोदक ठेवून घ्यायचे आहेत. जी जाळीची प्लेट असते ती मी घेतली आहे. याला तुपाचा सुद्धा हात लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मोदक ठेवायचे आहे. मी वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्या पाण्यामध्ये थोडासा मोदक बुडवून यामध्ये सर्व मोदक ठेवून घेते. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. एकाच वेळेस किंवा एकाच बॅचमध्ये सर्व मोदक माझे होत नाहीत, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे मोदक वाफवून घेणार आहे. मोदक आता आपण छान 8 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळेच मोदक ठेवून घ्यायचे आणि आता वरून याच्यावर आपण केशरच्या काड्या लावून घ्यायच्या आहेत. मी सर्व मोदकावरती केशरच्या काड्या लावून घेते, म्हणजे त्याचा छान रंग मोदकावर उतरतो आणि ते सुद्धा वाफून त्या मोदकाला कलरसुद्धा खूप छान येतो. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं आणि अगदी 8 ते 10 मिनिटंच आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता 8-10 मिनिटांनंतर किती छान आपले मोदक वाफून तयार झालेले आहेत. पूर्ण थंड झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मोदक हे तळाशी चिकटत नाहीत, छान हे असे तयार होतात. बघा काय मस्त मऊ लुसलुशीत मोदक तयार झाले आहेत. हा मोदक असा उघडून यामध्ये भरपूर असं साजूक तूप घालायचं. तुम्ही या पद्धतीने मोदक खाऊन बघा, खूप छान लागतो. यामध्ये मी आता साजूक तूप घालते 1 चमचा.
खूप छान लागतो असा मोदक खायला. तुम्हीही अशा पद्धतीने मोदक तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. असाच छान छान व नवनवीन रेसिपीसाठी Kamals Kitchen and DIY चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेला बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.